राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष निखिल तुर्किया यांनी दिला पदाचा राजीनामा. तळोदा येथील प्रतिष्ठित व्यापारी, नेमसुशील शिक्षक समूहाचे व मोती बँकेचे प्रमुख हे राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष व पक्षाच्या प्राथमिक सदस्यपद होते, परंतु त्यांनी त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव या पदाचा राजीनामा दिला असून त्यांच्या राजीनाम्याने राष्ट्रवादी पार्टीला ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठे नुकसान होऊ शकते. MTV न्यूजसाठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
नमस्कार, मी निखिल कुमार नेमीचंद तुरखिया, तळोदा. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझ्या खाजगी कामानिमित्त मी पक्षाला पूर्ण वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे माझ्या जिल्हा उपाध्यक्षपदाचा व पक्षाच्या प्राथमिक सदस्यतेचा राजीनामा मी पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अभिजितदादा मोरे यांच्याकडे पाठविलेला असून तो त्यांनी स्वीकृत केलेला आहे. धन्यवाद.